लोकप्रिय आमदार कृष्णा खोपडे यांनी आज NITच्या ट्रस्टी पदीचा जो पदभार सांभाळलेला आहे, काय सांगाल? नवीन जबाबदारी, नवीन नाही म्हणता येणार, याच्या आधी देखील आपण NITचा पद म्हणजे काम केलेलं आहे, काय सांगाल?
मी नागपूर सुधार प्रन्यास हे काही माझ्यासाठी नवीन नाही आहे. नागपूर सुधार प्रन्यास माझ्यासाठी काही नवीन नाही आहे. मी NITमध्ये याच्या अगोदर बी काम केलेलं आहे आणि लोकाचे, गोरगरीब लोकाचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात राहतात. कारण नागपूर शहराच्या आउटर भाग म्हटलं तर 50%च्या वर तर NITच्या नागपूर सुधार प्रन्यासच्या अधिकार क्षेत्रामध्ये येते आणि म्हणून आम्ही अनेक प्रश्न पहिले बी सोडवलेले आहे. मी नागपुरात राहिलो का रोज NITमध्ये मी येतो, महानगरपालिकेमध्ये मी जातो. अनेक लोकांचे घरं कसे नियमितीकरण होईल, शासनाने एक दोन आदेश बी त्या संदर्भात काढलेले आहे. ज्यांच्याकडे करारनामे असेल, कब्जापत्र असेल, अशांचे घरं नियमितीकरण होऊन त्यांच्या रजिस्ट्र्या कशा होईल त्या दृष्टिकोनातून प्रथमदृष्ट्या मी प्रयत्न करणार आहोत आणि निश्चित स्वरूपात हे सगळे प्रश्न मार्गी लागेल.
नक्कीच. आता काय नवीन जबाबदारी स्वीकारल्यानंतर काय तुम्ही नवीन करणार आहात? कोणत्या योजना तुमच्या बकेट लिस्टमध्ये आहेत किंवा आपण बघतो की नागरिकांना अनेक समस्या असतात, काय आता नवीन योजना राहणार आहे?
नाही, महाराष्ट्र सरकारच्या वतीने जे अनेक प्रोजेक्ट येतील ते नागपूर सुधार प्रन्यासकडे कसे देता येईल, नागपूर सुधार प्रन्यासपाशी अनेक प्रकारच्या जागा बी उपलब्ध आहे आणि नागपूर सुधार प्रन्यासचे अधिकार बी कसे वाढेल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करून, कारण अखेर नागपूर शहरामध्ये महानगरपालिका असे की NIT असे, हे दोन्ही डेव्हलपमेंट अथॉरिटी आहे आणि म्हणून जास्तीत जास्त प्रोजेक्ट नागपूर शहरामध्ये कसे येईल त्या दृष्टिकोनातून निश्चित स्वरूपात मी मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करेन.
आपण बघतो की नेहमीच अशी ओरड राहते NIT बद्दल, नागरिकांची असो किंवा आपल्याच पार्टीतर्फे अनेकदा NIT बरखास्त करण्याची देखील मागणी केली गेली, मोठे मोठे आंदोलन देखील झाले होते. काय सांगाल, आज पदभार स्वीकारलाय?
नाही, जे मानसिकता माझी पहिले माझी बी तशाच प्रकारची मानसिकता होती का नागपूर शहरामध्ये एकच अथॉरिटी असावी, परंतु धीरे धीरे जेव्हा आपण पाहिलं का NIT बरखास्त झाल्यानंतर 2-2.5 वर्षाचा जो कॉर्पोरेशनचा अनुभव आला, कॉर्पोरेशनमध्ये मेन पॉवर नाही, डेव्हलपमेंटचं विजन नव्हतं आणि म्हणून धीरे धीरे ज्यांची माझी बी मानसिकता धीरे धीरे बदलू लागली आणि नागपूर सुधार प्रन्यास आणि कॉर्पोरेशन हे दोन्ही नागपूर शहरासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणून या दोन्ही एजन्सीच्या वतीने दोन्ही एजन्सीचं मी स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चित्र बदललं दिसेल.
खूप खूप शुभेच्छा. आपण बघितलं की हे होते आमदार कृष्णा खोपडे आणि यांनी आपला ट्रस्टी पदाचा पदभार स्वीकारला आहे आणि पुढे जो आहे आमदार असताना, लोकप्रिय आमदार असताना त्यांनी जसे कार्य केलेले आहे तसंच कार्य आता समोर NITच्या द्वारे देखील करण्याचं त्यांनी इथे सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन रोशन बोकड्यासोबत मी Kshitija Deshmukh, city news live, Nagpur.
NITचा पदभार आमदार कृष्णा खोपडे यांनी आज स्वीकारला आहे. आपण बघतोय की इथे जल्लोष जो आहे कार्यकर्त्यांद्वारे केला जात आहे. ट्रस्टी म्हणून आज कृष्णा खोपडे यांनी NITचा पदभार सांभाळलेला आहे. काय सांगाल, तुम्ही कार्यकर्ता आहात, जल्लोष करता आहात?
आदरणीय श्री कृष्णाभाऊ खोपडे जे नगरसेवक पासून तर 3 टर्म आमदार, त्यांनी महाराष्ट्र शासनाचे जवळ कोणतंही अधिवेशन असो की काही असो की आपल्या पूर्व नागपूरची जे समस्या आहे आणि जे पुलं आहे ते सर्वांचं त्या प्रेझेंटेशन करणं, त्यांचं विधानसभामध्ये तारांकित प्रश्नामध्ये घेणं, लक्षवेधी लावणं, हे सर्व काम आदरणीय कृष्णाभाऊ खोपडे यांनी केलेलं आहे. आणि जर पूर्व नागपूरचा विकास झाला असेल तर फक्त फक्त कृष्णाभाऊनीच केला आहे. त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्ता असो की मोठा कोणी व्यापारी असो, सगळ्यासाठी 3 वाजता फोन उचलणारे एकमात्र आमचे नेते आदरणीय श्री कृष्णाभाऊ खोपडे यांचा आज ट्रस्टी म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्याच्यासाठी सैकडो हजारो लोक आमचे कार्यकर्ता म्हणजे उत्साह आहे.
कार्यकर्त्यांचा उत्साह आपल्याला बघायला मिळतो आहे. आज इथे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित आहे. काय सांगाल?
कृष्णा भाऊ आमचे असे एकदम आमदार आहे, एकदम काम करणारे, सतत निरंतर काम करणारे, न थांबता काम करणारे, सर्वांची समस्या ऐकून घेते आणि त्याच्या एकदम ते जे सहज निवारण आहे चांगल्या पद्धतीने ते आम्हाला सर्वांना ते मार्गदर्शन करते. या म्हणून आम्ही सर्वला खूप हा हर्षाचा उल्हासचा पल आहे की असे चांगले माणूस आमचे NITमध्ये ट्रस्टी झाले आहे. आमची जे समस्या होती आजपर्यंत, आमच्या प्लॉटांची जे पण होती समस्या, हे आता सर्व आमची सॉल्व्ह होणार आहे, सहज रीतीने सॉल्व्ह होणार आहे.
तर आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात इथे उत्साह जो आहे कार्यकर्त्यांकडून साजरा करण्यात येत आहे. फटाके फोडून, ढोल वाजवून इथे जल्लोष केला जातो आहे. आज जो ट्रस्टी पदाचा पदभार जो आहे आमदार कृष्णा खोपडे यांनी सांभाळलेला आहे. ते ट्रस्टी म्हणून इथे आज त्यांनी पदभार स्वीकारला आहे आणि आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नव्या जबाबदारीबद्दल. चला तर मग.